केतकी मंडप अँड लाईट डेकोरेशन पोखरापूर. इथलं गणपतीचं काम पूर्णपणे रेडी झालेलं आहे. थांबा, तुम्हाला सगळं काम दावतो आता. तुम्ही अर्धा अर्धा व्हिडिओ बघितला असेल आधी. आता ही लाईव्ह सगळं टेस्टिंग झालेलं आहे. इकडं नव्वद फूट तोरण, स्वाभिमान प्रतिष्ठान पोखरापूर. जरा अंधक दिसत असेल. इकडं साठ फूट. आमचा अध्यक्ष डॉन कामगार मालक सगळं जायत ते. हो का, ही सत्तर फूट सिलिंग पुढं आहे. हे गाडीत मटेरियल तसंच आहे. कसा आहे टेज? अगं बाय ग, कसा आहे मामा टेज? हां, नाद खोळा लाव बाय जरा चला. हां,
कुठला चांगला आहे? गावातला चांगला आहे.
नाही नाही, टेज ही सगळेच मी मजबूत मारले, त्यात काय विषय नाही.
अजून एक दहा माळा माझ्या शिल्लक आहे आणि त्या शंभर
काय आलं बाहेर चालू केलं ना?
माळा.
मला ह्या ह्या क्या ह्याच्यामुळे दिसतं ना मला. ह्याला अवघड झालं बघा, हे खेळच झाला ना कसा. हा, इथं दोन, इथे एक आणि इथे एक लावायचं रे. स्वाभिमान प्रतिष्ठान पोखरापूर येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत.
भाऊ बघतोय,
अभय अभय शिंदे, हां जरा सांगा तुमचं मन बघ.
भाऊ बघतोय. नमस्कार मित्रांनो, इथलं मंडळाचं काम झालं, आता दुसऱ्या मंडळात जाणार आहे. पुढल्या व्हिडिओमध्ये मी बोलतो स्वतः. धन्यवाद. नाद निराळा बत्तीस शिरा.
अगं बाय, टॉपचं नियोजन. हा मी लय चिकना वाढ दिसतो लागला बाबा. डोंगरे आवा. हा, हे बाबा टॉपचं नियोजन कसं आहे? अगं बाय ग, लय डॉन. <laughs>